नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूमितीचा एक टॉपिक घेतोय, कोन. आता कोनांचे प्रकार, कोनांचे प्रकार किती तर तीन. एक असतो लघुकोन. लघुकोन म्हणजे काय तर ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा कमी असतं त्या कोनाला लघुकोन म्हणतात. काटकोन म्हणजे काय, ज्या कोनाचं माप नव्वद अंश असतं त्या कोनाला काय म्हणतात, काटकोन. विशाल कोन म्हणजे काय तर ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त असतं त्या कोनाला विशाल कोन म्हणतात. आता कोनांच्या जोड्या, कोनांच्या जोड्या त्यामधला पहिला संलग्न कोन. संलग्न कोन म्हणजे काय तर असे दोन कोन त्यांची एक जी बाजू आहे, एक जी बाजू आहे ती सामायिक असते. म्हणजे या कोनांमध्ये हा जो हे कोन आहेत यामध्ये ही जी बाजू आहे ही बाजू या दोन कोनांमध्ये सामायिक आहे आणि जो अंतर्भाग आहे तो काय आहे, वेगवेगळा आहे. म्हणजे या दोन कोनांना काय म्हणायचं तर संलग्न कोन. आता रेषीय जोडीतील कोन म्हणजे काय तर रेषीय जोडीतील कोन असे दोन कोन म्हणजे संलग्न. आता हे पण संलग्नच आहेत ना, कारण या ही जी आहे बाजू या दोन कोनांमध्ये सामायिक आहे आणि अंतर्भाग वेगवेगळे आहेत. म्हणजे हे काय झाले, संलग्न कोन झाले. म्हणजे ज्या दोन संलग्न कोनांची बेरीज एकशे ऐंशी असते त्या कोनांना काय म्हणतात, रेषीय जोडीतील कोन. पूरक कोन म्हणजे काय तर असे दोन कोन ज्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. कोटिकोन म्हणजे काय, ज्या कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना कोटिकोन म्हणतात. आता विरुद्ध कोन म्हणजे काय की दोन रेषा एक एकमेकींना छेदल्यानंतर जे कोन तयार होतात ते कोन काय असतात, विरुद्ध कोन. म्हणजे हे जे दोन आहेत ते विरुद्ध आणि हे आहेत ते विरुद्ध. आता विरुद्ध कोन हे नेहमी समान असतात. आता आपण एक्झाम्पल पाहू. पहिलं एक्झाम्पल आहे, एका कोनाचा कोटिकोन व पूरक कोन यांचे गुणोत्तर दोन पाच आहे तर त्या मूळ कोनाचे माप किती. आता हे आपण दोन पद्धतीने सोडू. पहिली पद्धत आपण एक्स पद्धतीने सोडू. आता मूळ कोन जो आहे तो मी काय घेतला, एक्स घेतला. आता मूळ कोन जर एक्स असेल तर त्याचा पूरक कोन किती असेल, एकशे ऐंशी वजा एक्स, कारण मूळ कोन आणि पूरक कोन यांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी. आणि कोटिकोन काय असेल मग याचा, कोटिकोन असेल नव्वद वजा एक्स. आता कोटिकोन आणि पूरक कोन याचं गुणोत्तर किती दिलंय? दोनास पाच. म्हणजे आता गुणाकार करता येईल, तिरकस गुणाकार केला, पाच गुणिले नऊ म्हणजे किती झाले? चारशे पन्नास वजा पाच एक्स बरोबर अठरा दुने छत्तीस म्हणजे तीनशे साठ वजा दोन एक्स. हे वजा पाच एक्स जे आहे ते इकडे गेलं आणि तीनशे साठ इकडे आलं तर काय होईल? चारशे पन्नास वजा तीनशे साठ बरोबर पाच एक्स वजा दोन एक्स म्हणजे तीन एक्स बरोबर किती येईल? नव्वद. म्हणजे एक्स बरोबर किती आला? तीस. म्हणजे मूळ कोन किती अंशाचा असेल? तीस अंशाचा. आता आपण डायरेक्ट मेथडने पण सोडवू शकतो. पहा काय म्हटलंय, कोटिकोन आणि पूरक कोन या दोन कोनांमधलं दोन कोनांचं गुणोत्तर किती आहे? दोनास पाच आहे. आता एक लक्षात घ्या, कोटिकोन आणि पूरक कोन कोणत्याही कोनांचा कोटिकोन आणि पूरक कोन यांच्यातला जो फरक असतो तो नेहमी नव्वद अंश असतो. मग आता पाच वजा दोन किती येईल? तीन. तीनची किंमत किती आहे? फरक नऊ, नव्वद आहे, म्हणजे एकची किंमत किती मिळाली? तीस. आता एकची किंमत जर तीस असेल तर कोटिकोन किती आहे? दोन. म्हणजे त्या मूळ कोनाचा कोटिकोन किती मिळाला? दोन गुणुले तीस बरोबर साठ अंश. मग आता मूळ कोन काय असेल? मग मूळ कोन बरोबर नव्वद वजा साठ म्हणजेच किती? तीस अंश. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? तीस अंश. नेक्स्ट, एका कोनाचा कोटिकोन व पूरक कोन यांचे गुणोत्तर एकास चार आहे तर मूळ कोनाचे माप किती? आता कोटिकोन आणि पूरक कोन याचं गुणोत्तर किती आहे? एकास चार. आपल्याला माहीत आहे कोटिकोन आणि पूरक कोन यांच्यातला फरक किती असतो? नव्वद अंश. म्हणजे चार वजा एक किती आला? तीन. तीनची किंमत किती? नव्वद. तर एकची किंमत किती आली? तीस. एकची किंमत तीस तर कोटिकोन किती आहे? एक. म्हणजे कोटिकोन किती मिळाला? कोटिकोन बरोबर एक गुणुले तीस म्हणजे कोटिकोनाला तीस अंश. तर मूळ कोन किती मिळेल? मूळ कोन बरोबर नव्वद वजा तीस म्हणजे किती मिळाला? साठ अंश.
उत्तर असेल साठ अंश. नेक्स्ट एक्झाम्पल, एका कोनाचा पूरक कोन आणि कोटिकोन यांच्या मापांची बेरीज एकशे सत्तर अंश आहे. आता मूळ कोन किती आहे? मूळ कोन आपण एक्स घेतला, कोटिकोन किती? नव्वद वजा एक्स आणि पूरक कोन किती? एकशे ऐंशी वजा एक्स. आता कोटिकोन आणि पूरक कोन यांची बेरीज लक्षात ठेवा, यांची बेरीज नेहमी किती असते? दोनशे सत्तर वजा दोन एक्स. आता याची किंमत किती दिली? कारण एकशे ऐंशी अधिक नव्वद किती झाले? दोनशे सत्तर आणि वजा एक्स वजा एक्स किती झाले? दोन एक्स. तर याची किंमत किती दिली? एकशे सत्तर. म्हणजे दोनशे सत्तर वजा दोन एक्स बरोबर एकशे सत्तर. आता वजा दोन एक्स तिकडे गेलं, हे एकशे सत्तर डावीकडे आलं, म्हणजे दोन एक्स बरोबर काय आलं? दोनशे सत्तर वजा एकशे सत्तर म्हणजे एक्स बरोबर शंभर भागिले दोन, म्हणजेच एक्स बरोबर किती आला? पन्नास अंश. म्हणजे मूळ कोन किती अंशाचा आहे? पन्नास अंशाचा. नेक्स्ट लाईन, नेक्स्ट एक्झाम्पल, एका कोनाचा कोटिकोन व पूरक कोन यांची बेरीज दोनशे दहा आहे, तर मूळ कोन किती? आता आपल्याला माहीत आहे कोटिकोन आणि पूरक कोनची बेरीज किती असते? दोनशे सत्तर वजा दोन एक्स असते. मग त्याची किंमत किती दिली? दोनशे दहा. मग दोन एक्स बरोबर किती येईल? दोनशे सत्तर वजा दोनशे दहा, दोन एक्स बरोबर साठ, तर एक्स बरोबर किती? तीस. म्हणजे मूळ कोन किती अंशाचा आहे? तीस अंशाचा. नेक्स्ट एक्झाम्पल, एका कोनाचा पूरक कोन व कोटी पूरक कोन हा त्या कोनाच्या इथं सात छेद दोन पाहिजे, सात छेद दोन पट आहे, तर मूळ कोन किती? पहा, जसं वाक्य आहे तसं इक्वेशन लिहित जायचं. एका कोनाचा पूरक कोन हा त्याच्या कोटी कोनाच्या कोटी कोनाच्या च्या म्हणजे गुणाकार किती पट आहे? सात छेद दोन पट. म्हणजे पूरक कोन आणि कोटिकोन याचं गुणोत्तर किती मिळालं? सात छेद दोन म्हणजे सातास दोन. आता एक आपल्याला माहीत आहे कोटिकोन आणि पूरक कोन यातला फरक किती असतो? नव्वद अंश. सात वजा दोन किती? नाही, आपण असं करू, ठीक आहे, सात वजा दोन पाच, पाचची किंमत नव्वद आहे तर एकची किंमत किती आली? अठरा. एकची किंमत अठरा असेल तर कोटिकोन किती झाला?
कोटिकोन बरोबर दोन गुणुले अठरा म्हणजे किती? छत्तीस अंश. कोटिकोन जर छत्तीस अंश असेल तर त्याचा मूळ कोन किती असेल? मूळ कोन बरोबर नव्वद वजा छत्तीस म्हणजे किती अंश आता येईल? चोपन्न अंश. आता इथे ऑप्शन चुकलेले थोडे, तर याचं उत्तर किती येईल? चोपन्न अंश. नेक्स्ट एक्झाम्पल, एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या पाचपट आहे तर त्या कोनाचे माप किती? आता जसा प्रश्न आहे तस तसा इक्वेशन लिहित जायचं. एक कोन म्हणजे जो मूळ कोन आहे, मूळ कोन हा त्याच्या पूरक कोनाच्या किती पट आहे? पाच पट. म्हणजे मूळ कोन आणि पूरक कोन याचं गुणोत्तर किती मिळेल? पाचास एक. आता माहिती आहे आपल्याला काय की मूळ कोन आणि पूरक कोन, त्याचा पूरक कोन यांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश. म्हणजे पाच आणि एक सहा, सहाची किंमत किती आली? एकशे ऐंशी. एकची किंमत मिळाली तीस. एकची किंमत तीस असेल तर मूळ कोन किती आहे? मूळ कोन बरोबर पाच गुणुले तीस म्हणजेच किती मिळाला? दीडशे अंश. म्हणजे उत्तर काय असेल? एकशे पन्नास अंश. नेक्स्ट एक्झाम्पल, एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या सात छेद पाच पट आहे तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? आता एक एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या, म्हणजे आपण जसं वाक्य आहे तसं एक पूरक कोन हा मूळ कोनाच्या मूळ कोनाच्या किती पट आहे? सात छेद पाच. म्हणजे पूरक कोन आणि मूळ कोन याचं गुणोत्तर किती मिळालं? सात छेद पाच किंवा सातास पाच. आता पूरक कोन आणि मूळ कोन यांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. सात आणि पाच बारा, एकची किंमत किती आली? बारा एके बारा राहिले सहा, बारा पंचे साठ, एकची किंमत पंधरा. तर मूळ कोन किती आला? मूळ कोन बरोबर पाच गुणुले पंधरा म्हणजे पंधरा पाचे पंच्याहत्तर. आता मूळ कोन जर पंच्याहत्तर असेल तर त्याचा कोटिकोन किती असेल?
कोटिकोन बरोबर नव्वद वजा पंच्याहत्तर म्हणजे किती अंश? पंधरा अंश. म्हणजे याचं उत्तर किती? पंधरा. नेक्स्ट एक्झाम्पल, एका कोनाचा कोटिकोन आणि पूरक कोन यांचे गुणोत्तर सातास सोळा आहे, तर त्या मूळ कोनाचे व पूरक कोनाचे गुणोत्तर किती? पहा, कोटिकोन आणि पूरक कोन याचं गुणोत्तर किती दिले? सातास सोळा. आता एक आपल्याला माहीत आहे काय की या दोन्हीतला फरक किती असतो? नव्वद अंश असतो. सोळा वजा सात किती? नऊ. म्हणजे एकची किंमत किती मिळाली? दहा. एकची किंमत जर दहा असेल तर कोटिकोन किती? कोटिकोन बरोबर सात गुणुले दहा बरोबर सत्तर. आणि मूळ सॉरी आणि पूरक कोन किती? पूरक कोन बरोबर सोळा गुणुले दहा एकशे साठ. आणि मूळ कोन किती असेल? मूळ कोन बरोबर, आता कोटिकोन सत्तर आहे तर मूळ कोन किती असेल? नव्वद वजा सत्तर वीस अंश. आता त्यांनी काय म्हटलंय? मूळ कोन आणि पूरक कोन, म्हणजे मूळ कोन किती? वीस आणि पूरक कोन एकशे साठ, याचं गुणोत्तर किती आलं? शून्यला शून्य गेले, बे एके बे बे आठी सोळा, म्हणजे एक छेद आठ, म्हणजे याचं गुणोत्तर किती आलं? एकास आठ. म्हणजे उत्तर काय असेल? एकास आठ. नेक्स्ट एक्झाम्पल, एका कोनाचा कोटिकोन, एका कोनाचा कोटिकोन आणि पूरक कोन याचं गुणोत्तर किती आहे? सहा पंधरा. आता कोटिकोन आणि पूरक कोन यातला फरक किती असतो? नव्वद अंश. पंधरा वजा सहा किती? नऊ. म्हणजे एकची किंमत किती मिळाली? दहा. कोटिकोन काय असेल मग? कोटिकोन बरोबर सहा गुणुले दहा किती झाला? साठ अंश. त्याचाच पूरक कोन किती असेल?
पंधरा गुणुले दहा बरोबर एकशे पन्नास अंश आणि या दोन्हीचा मूळ कोन किती असेल? नव्वद वजा साठ म्हणजे किती? तीस अंश. आता विचारलंय काय? मूळ कोनाचे, म्हणजे मूळ कोन किती आहे? तीस आणि पूरक कोन किती आहे? एकशे पन्नास. शून्यला शून्य गेले, तीन एके तीन, तीन पाचे पंधरा, म्हणजे किती आलं गुणोत्तर? एकास पाच. यामध्ये कोणाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.